आपण पाहत आहात KARAD VARTA news network. Sharad Mohol याच्या हत्या प्रकरणाचं कनेक्शन सध्या कराडपर्यंत पोहोचलंय. पुणे कोथरूड भागात दिवसाढवळ्या गोळ्या झाडून शरद मोहोळ याची हत्या करण्यात आली होती. ज्या तीन आरोपींनी पिस्तुलातून गोळ्या झाडल्या, या तिन्ही आरोपींना कराड शहरातून पिस्तूल एका युवकाने पुरवला असल्याची धक्कादायक माहिती सध्या समोर आली आहे. या संदर्भात कराड शहर पोलीस ठाण्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगार धनंजय वटकर याला सध्या पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या घटनेमुळे सध्या कराड परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. कराड पोलीस ठाण्यात धनंजय वटकर याच्या विरोधात विविध प्रकारचे सध्या गुन्हे दाखल आहेत. त्याच्या अटकेमुळे शरद मोहोळ याच्या हत्या प्रकरणाचं कनेक्शन कराडपर्यंत आल्याची सध्या माहिती मिळते. असलम मुल्ला, KARAD VARTA झाली.